गर्दी किती आहे?
भरपूर आहे महाराज साहेब.
जी मुजरा मला एक एक जी हा एक बोला बोला एक मिनिट माईकला लावतो फोन. जी लाव.
प्रीतम,
जी
मनापासून तुला उदंड आयुष्य, खूप खूप प्रगती तुझी व्हावी आणि आणि खूप खूप तुझ्या आठवण समाजकार्य व्हावं.
जी thank you Maharaj. जी
हे केवळ तुलाच नाही, तुझ्याबद्दलच बोलतो.
जी
आज तुझा वाढदिवस आहे, पण जेवढे उपस्थित लोक आहेत
जी जी
त्या सगळ्यांना त्या शुभेच्छा लागू होतात.
जी
कारणास्तव काय कारणास्तव माझी मुलगी आता उद्या जाते परत बोर्डिंगला, त्या मी उपस्थित राहू शकलो नाही. पण खऱ्या अर्थात एकामेकाला नाव कोणी कोणा सगळ्यांनी मिळून एक समाजसेवेचं सत्य जे अर्थ घेतात त्या हिशोबाने काम केलं पाहिजे. आणि त्या प्रत्येक ह्याच्यात तुम्हाला जे जे म्हणून मदत आहे त्यात कुठेही मी पडणार.
जी
कालही माझं ते म्हणणं आजही आहे, उद्या आहे, तेच राहणार आहे.
जी
किंबहुना कधी कधी मला असं वाटतं की अनेक लोक एक मानसिक समाधान आणि त्यातूनच या घराण्यामध्ये त्या घरा परंपरा राखण्याकरता आज एक एकुलता एक मी आहे आणि ती मी राखत आलो. आणि ते राखत असताना आपल्या सगळ्यांचं जे प्रीतम असेल ना, तर सगळे एवढे सहवास मला या ह्याच्यापेक्षा अजून काय मागू? मागायचं असतं तर देवाकडे मागितलं असतं, काय मागू स्वतः? मी फक्त एवढंच सांगेन की जेवढे आपण सगळ्या सगळ्यांना जे प्रीतमला मी सांगितलं, आपल्या सगळ्यांचं लॉट ऑफ सक्सेस लॉट्स ऑफ लव्ह माझ्याकडनं आणि खूप खूप प्रचंड आपण पुढे जावं. त्या काही मला जेवढं मी कुठे कमी पडणार, फक्त I am so sorry, मी येऊ शकलो नाही, मला माफ करा.
जी.
एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि पुन्हा एकदा प्रीतम
जी जी मालक.
भांग बिंग.
नाही मालक, असं नाही, आम्ही माफी मागतो. हो हो हो. जी जी.
हॅलो, Maharaj साहेबांचा आवाज आपण ऐकलाय, आपला आवाज महाराज साहेबांना ऐकूयात.
Thank you.
जोरदार टाळ्या वाजूयात महाराज साहेबांना.